या मंगलमय सोहळ्याला जेणेकरून एक पंढरीचाच वास आपल्याला सगळ्यांना येतोय आणि आज सगळ्या या वातावरणामध्ये आदरणीय एकनाथजींच्याच चरित्र ग्रंथाच्या प्रकाशन सोहळ्याला साक्षात राधाकृष्ण हजर आहेत. हे भाग्य आहे आपलं. लेट झालं पण थेट झालं. चरित्र नायकच आम्ही गेली अनेक वर्ष जवळून पाहतो आणि या ग्रंथामागे जर खऱ्या अर्थाने माझ्या मागे कोण उभे राहिली असेल तर आमची माऊली लता माऊली. वहिनीनी मला खूप प्रोत्साहन दिलं आणि मग प्रकाशन करायची वेळ आली त्यावेळी आदरणीय उदयजी माझ्या मागे उभे राहिले. उद्योगपती, हे खरं उद्योग नव्हता त्यांचा. उद्योग मंत्रींनी मला इतकं ज्या ज्यावेळी मी जायचो त्या त्यावेळी मला खूप मदत केली. ग्रंथात काय लिहिलंय ते ग्रंथ विकत घेऊन आपण वाचलं तर खूप चांगलं होईल, लेखकाला हीच अपेक्षा असते. पण ज्यावेळी हा ग्रंथ साकारण्याची वेळ आली, लिहायची वेळ आली, शिंदे साहेब तुम्हाला असलं काय मला जमणार नाही सर, हे तुम्ही काय मला शब्दात बांधायचा प्रयत्न करू नका, मी कार्यकर्ता आहे. पण मी पण जिद्दी होतो. मग दीड वाजता, दोन वाजता, तीन वाजता जिथे ज्या ज्या गावात जाल त्या त्या गावात मी त्यांच्या मागे मागे जायचो. आणि एक दिवस मात्र साताराला त्यांच्या गावी योग आला आणि आमच्या वहिनी साहेबांनी सांगितलं, ढवळ सर तुम्ही बसा, मी सगळी व्यवस्था करते. अहो तिथे पण माणसांची गर्दी हो. त्या काळामध्ये मला आठवतं की त्या बोटीमधनं पलीकडे जायचं म्हटलं बहुतेक आता या गावात कोणी येणार नाही. पण शिंदे साहेब जायच्या आधीच हजारो माणसांची गर्दी असायची. पण त्या गर्दीत देखील दर्दी माणसांना ओळखणारी आमची वहिनी हिने आम्हाला साहेबांपर्यंत नेऊन ठेवलं आणि म्हणून हा ग्रंथ इतका साकारला. मला अनेकांनी मदत केली. मला एक कुतूहल वाटायचं, एकाच ध्येयाच्या ध्रुव ताऱ्यावर जन्माच्या बोलीने लक्ष केंद्रित करून विधायक नजरेची माणसं जर निघाली तर अभिजात प्रतीचं काम होऊ शकतं, ही मांदियाळी आपल्याला सांगू शकते. काय विलक्षण मोठी, काय भाग्य, आणखी आयुष्यात काय हवंय हो. इतकी सगळी मोठी माणसं, आदरणीय राज्यपाल तर परवा परवा महाराष्ट्रामध्ये आले आणि आज पहिला त्यांचा कार्यक्रम विठ्ठलाच्या वारीमध्ये, हे देखील एक भाग्य आमचं सगळ्यांचं आहे. मला सगळ्यांची नावं इथे घ्यावीशी वाटतात. अगदी साहेबांचा आमचा प्रभाकर, माझा विद्यार्थी खरा प्रभाकर काळे, फोन न उचलणारा, त्याला जर कधी डिग्री द्यायची वेळ जर आली तर मला असं वाटतं आदरणीय कुलगुरू आहात आपण, तुम्हीच त्यांना एकदा आमच्या पी एला डिग्री देऊन टाका. फोन न उचलला आमचा प्रभाकर, खरा तो माझा विद्यार्थी, पण तो फोन का उचलत नव्हता ह्याचं कारण मला आज कळलं की जसं साहेबांनी मला होकार दिल्यानंतर प्रत्येक फोन तो माझा उचलायला लागला होता. जसं वहिनी आमच्या कधी कधी फोन उचलायच्या नाहीत, कारण वहिनींना माहिती आहे ढवळ सर एकच विचारणार, प्रकाशन कधी करायचं, प्रकाशन कधी करायचं. जसं आपल्या अपत्याचा जन्म झाल्यानंतर त्याचं नामकरण विधी होत नाही तोपर्यंत समाजामध्ये मान्यता नसते ना, तसंही लेखकाचं असतं. आपण जे काय लिहितो त्याचं योग्य आमचे मागे खरं म्हणजे गां गांगलांचंही मनापासून कौतुक केलं पाहिजे. हिंगल सॉरी ग्रंथालीनी जो काही मला साथ दिली, अनेकांची नावं घेता येईल. आमचे आदरणीय त्या काळामध्ये साहेबांबरोबर भूषण गगराणी सर होते, त्यांनी मला वेळ दिला. प्रभाकर असेल, आमच्या साहेबांचे ड्रायव्हर असतील, साहेबांचे अनेक अधिकारी, या सगळ्यांनी मी आम्ही गाठायचो. मी असेल काय, राजन आमचा बने असेल काय, सानवी असेल काय, किंवा आमची अरुंधती असेल काय, आम्ही जिथे जिथे म्हणून आमचे कॅमेरा पेन घेऊन जायचो आणि काय नवं काय मिळतंय का याच्यातना हा ग्रंथ साकारण्याचा प्रयत्न केला आहे. खरं म्हणजे मी शिंदे साहेबांना खूप जवळून पाहिलं आनंद दिघे साहेबांच्या काळात. त्यावेळी आमच्या महाविद्यालयामध्ये ॲडमिशनसाठी येत असत आणि आमचे दिघे साहेब नेहमी, दिघे साहेबांचं एकच काम, एकदा का ॲडमिशनचं काम सुरू झालं की चार महिने निव्वळ ॲडमिशन. मग आमचे विलास ठुशे असतील, ज्ञानेश्वर गायकवाड असतील, ही सगळी मंडळी वेगवेगळ्या शाळांमधनं आणि कॉलेजमधनं, ज्युनियर कॉलेज म्हणजे ज्युनियर सेक्शनपासून ते मेडिकलपर्यंत त्या काळात ॲडमिशन मिळणं फार कठीण होतं. मला इथे आवर्जून आठवण करावीशी वाटते सतीश प्रधान साहेबांची, की ज्याने आम्हाला सगळ्यांना संधी दिली. आज ते या कार्यक्रमाला आले असते पण तब्येतीमुळे ते येऊ शकले नाहीत. त्या प्रधान साहेबांबरोबर आम्ही सगळेजण काम करणारी मांडले. दिघे साहेब आमचे काम करायचे, पण दिघे साहेब मात्र नेहमी असं म्हणायचे, ढवळ सर माझ्याकडे मी एकमेव असा माणूस आहे, सगळ्या नगरसेवकांना मी एकत्र करतो, त्यांची यादी तयार करतो आणि मग ॲडमिशनला तुमच्याकडे येतो. मला माहिती आहे की तुम्ही तीन माणसांना अटेंड करता. एकदा रागवले माझ्यावरती, म्हटलं साहेब कोणाला ॲडमिशन देतो, आता मी ॲडमिशन कमिटी चेअरमन असल्यामुळे तेवढा अधिकार असतो. नाही चालणार म्हणाले, मी सांगेन त्यालाच ॲडमिशन द्यायचं. आणि हळूच मला एक दिवशी म्हणाले, तुम्ही एकनाथ शिंदेना अटेंड करता? म्हटलं नाही कळलं साहेब. नाही तुम्ही त्यांना ॲडमिशन देता असं म्हणाले. अहो म्हटलं तो खूप काम करतो, तुमचाच आदर्श घेऊन ते समाजामध्ये वावरतायत. असं हे व्यक्तिमत्व दिघे साहेब गेल्यानंतर संपूर्ण ठाणे सुन्न झालं होतं. आता काय ह्या प्रश्नाचं उत्तर देखील माझ्या ग्रंथात तुम्हाला सापडेल मित्रांनो. सोपं नाही एकनाथ शिंदे होणं.
इतकं मोठं होणं सोपं नाही. आणि ते दिग्गज मंडळी समोर आहेत, दादा आहेत, दादांचा थोडासा उल्लेख मी केला ह्या पुस्तकात, आदरणीय फडणवीस साहेब आहेत, ही सगळी मोठी मंडळी. आणि या सगळ्या मोठ्या मंडळींमध्ये एक महाराष्ट्राच्या सर्वोच्च पदावरती जाऊन ठाण्या नगरीमधल्या किसन नगरमध्ये एक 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 व्यक्तिमत्व एक भारावून जाऊन निवड मला दिघे साहेब होणार तर स्वप्न कधी कधीतरी पाहत असणारा महाराष्ट्राचा मुख्यमंत्री होतो, ही सोपी गोष्ट नाही मित्रांनो. आणि आपल्या सगळ्यांचं भाग्य आहे ठाणेकरांचं. ठाणेकरांनी कधी स्वप्न हे बघू बघितलंच नसतं की आपल्या ठाण्याचा माणूस मुख्यमंत्री होऊ शकतो. खरं म्हणजे एक फार सुंदर वाक्य आहे की दिवसा जो स्वप्न बघतो ना, दिवसा, रात्राचं स्वप्न सगळीच बघतात, दिवसा जो स्वप्न बघतो ना त्याच्या हातामध्ये भविष्य असतं. ते आपण सगळ्यांनी अनुभवलं. मी सगळ्या आदरणीय मान्यवरांचे इथे मनापासून स्वागत करतो. खरं खरं म्हणजे राज्यपालां साहेबांचे खूप प्रोटोकॉल असतात, पण आज त्यांचा महाराष्ट्रातला हा पहिला कार्यक्रम आहे. मी सगळ्या त्यांच्या अधिकाऱ्यांची, सगळ्या टीमचे, आमच्या सगळ्या सहकाऱ्यांचं, सगळ्यांचं एक मनापासून कौतुक करतो आणि त्या विठ्ठलाचे मनापासून आभार मानतो की हा सुंदर सोहळा साकारण्यासाठी तो आमच्या सगळ्यांच्या मागे उभा राहिलास. धन्यवाद.